शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ताज्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट देखील आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर. राज्यात 15 नोव्हेंबरपासून हमी भावाने खरेदी सुरू. जिल्हानिहाय खरेदी मर्यादा आपण स्क्रीनवरती बघू शकताय. 4.76 लाख क्विंटल साखर होणार निर्यात. जिल्ह्यांसाठी कोटा जाहीर. कारखानदारांना दिलासा, क्रांती आघाडीवर. 47 लाखांच्या विहीर कामाला मुहूर्त कधी? देवराष्ट्रातील ग्रामस्थांचा सवाल. पाणी पुरवठ्यावर कोट्यावधींचा होतोय खर्च. शेतकऱ्यांना वारंवार होतोय ई-केवायसीचा त्रास. एकदाच ओळख पडताळणी धोरणाची होते मागणी शेतकऱ्यांकडून. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा तुरीवर प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. हरभऱ्याची पेरणी करताना जैविक खतांची करा बीज प्रक्रिया. जीवाणू खते वापरण्याचे फायदे आपण स्क्रीनवरती बघू शकताय. शेतकरी पाल्यांची शिक्षणाची जबाबदारी बीजेएस घेणार. पुणे येथील बीजेएसच्या शैक्षणिक संकुलात विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य शिक्षण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामीण करदात्यांना दिलासा, थकीतवर 50% सवलत. मूर्तिजापूर तालुक्यातील अंमलबजावणीला वेग, प्रस्ताव मंजूर करण्याचे निर्देश, 31 डिसेंबरपर्यंत मुदत. एसटी बस फेऱ्यांचे नियोजन कोलमडले, उत्पन्नावर परिणाम. महामंडळाकडून आगार व्यवस्थापकांना दर सोमवारी नियोजनाच्या सूचना. यवतमाळ जिल्ह्यात शासकीय नोकरीच्या नावाने उकळले 30 लाख रुपये. विदर्भ गारठला, नागपूरचा पारा 10.8 डिग्री सेल्सिअस इतका, तर अकोल्याचेही तापमान 12.6 अंश, तर 17-18 नोव्हेंबरला थंडीची लाट येणार. अमेरिकेला मिरच्या झोंबवणारे आशियाई संघटन. भारत आसियान गटातील देशांबरोबर सुरक्षाविषयी, आर्थिक, सांस्कृतिक तसेच संबंध दृढ करेल आणि सागरी सहकार्य बळकट करेल. याचा अर्थ काय होतो? 50 पेक्षाही अधिक व्हिडिओतून शोधल्या आत्मघाती डॉक्टर उमर नबीच्या हालचाली. यातून स्फोटाच्या वेळी कारमध्ये असलेला उमरच होता हे स्पष्ट. सुरक्षा यंत्रणेचं जोरदार मोहीम. सेकंड हँड कारचा बाजार सुसाट, 59 लाख जणांनी निवडला पर्याय. कमी खर्चात सोय. 5 वर्षात आर्थिक सेकंड हँड कारची विक्री पोहोचली 95 लाखांवर. रेल्वेत कॅन्सलेशनचे प्रमाण वाढते. रेल्वे तिकिटांच्या खरेदीत कॅन्सलेशन व्यवहाराचे प्रमाण वाढले आहे. फुकट्या प्रवाशांमुळे रेल्वेला 7 महिन्यात मिळाले 141 कोटी रुपये. मध्य रेल्वे विभागात 22 लाख प्रवाशांवर कारवाई, 15 कोटींचा दंड वसूल. नांदेड आणि हरंगुळसाठी आता हडपसर टर्मिनलवरून रेल्वे सुटणार. वेतन वाढले, ESIची सुविधा गेली म्हणून लाभापासून वंचित.
पुण्यातील नवले पूल परिसरात होणार वेगमर्यादा 30 किलोमीटर प्रति तास एवढी होणार. पुणे मार्केट यार्डमध्ये वाढली मोसंबीची आवक. पुण्यात सायबर चोरट्यांनी केली 97 लाखांची फसवणूक. मेक्सिकोत भ्रष्टाचाराविरोधात जेनझीची रस्त्यावर उग्र निदर्शने. उपनगरात चोरट्यांचा धुमाकूळ, बंद बंगले फोडले. ग्रामीण रुग्णालयांमध्ये पडून आहेत मुदतबाह्य औषधे, वैद्यकीय उपकरणं. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी रुग्णालयांच्या भेटीला वास्तव. ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. गारगोटी कोल्हापूर महामार्गावर कूर जवळील घटना. अशोकराव माने पॉलिटेक्निकला बेस्ट फॅकल्टी अवॉर्ड प्रदान. अमूलला टक्कर देण्यासाठी म्हशीचे दूध संकलन वाढवणे हाच पर्याय. सांगलीत वीज बिल घोटाळा झाला पण कुणीही पाहिला नाही, MITच्या अहवालाकडे लक्ष, महापालिका अधिकारी कर्मचारी सुटले. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, ऊस दर जाहीर करा. यंदाच्या गळीत हंगामातील प्रतिटन 3400 रुपये ऊस दर जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. लोकमंगलच्या सामुदायिक विवाह सोहळ्यात 52 जोडप्यांच्या रेशीम गाठी. रिफ्लेक्टरचा वापर करा, ड्रिंक अँड ड्राईव्ह टाळा, गोकुळ शुगर वाहतुकीदारांना पोलिसांची तंबी. दहशतवादी उमर नबीच्या जवळचा काश्मीरचा साथीदार दिल्लीत जेरबंद. 77 लाख युजर ID झाले ब्लॉक. रेल्वे आरक्षण गैरव्यवहार टाळण्यासाठी अद्ययावत सुधारणा. ट्रकला आग लागून 29 जनावरांचा मृत्यू. फुटलेल्या टायरने घेतला पेट, 8 जनावरं जखमी. फेटरी गावातील घटना. 9 महिन्यात 11,532 जणांचा झाला अपघाती मृत्यू. राज्यभरात 10,720 अपघात, सर्वाधिक पुण्यात अनेकदा गमावले प्राण. सलग दुसऱ्या दिवशीही अजिंठा घाटात 3 तास वाहतुकीची कोंडी. थंडीचा कडाका वाढला, किमान तापमान 12 अंशापर्यंत घसरले. ग्रामीण भागात भरली हुडहुडी, गव्हाच्या पेरणीने घेतला वेग, ज्वारीचा फटका बसण्याची शक्यता. कोपरगाव तालुक्यातील पश्चिम भागात रब्बीच्या पेरणीला आला वेग. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात मुगाचे उत्पन्न निम्म्यावर, शेती खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने खरीपाला बसला मोठा फटका. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमी व्याजाने पैसे देण्यासाठी बोलवले, लातूरच्या दोघांचे अपहरण करून मारहाण. सातारा परिसरातील घटना, लातूरहून गुन्हा वर्ग.
छत्रपती संभाजीनगर शहरात येणार 35 देशांचे राजदूत, मुख्य रस्ते चकाचक करणे सुरू. 21 ते 23 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन. काठोडा तांड्यातील घराला आग लागून 5 लाख रुपयांच्या नोटा जळून झाल्या खाक. संसार उपयोगी साहित्यासह 7 लाख रुपयांचे नुकसान. माजलगावात 30 ऊसतोड मजुरांना वेठबिगार, जळगावातील मजुरांची सुटका, तिघांवर गुन्हा दाखल. साखरेचा गोडवा फिका, कारखानदार मालामाल, शेतकरी व मजूर कंगाल. कार दुचाकी अपघातात पिता ठार, पुत्र जखमी. उत्तर भारतात थंडीची लाट, महाराष्ट्रही पुरता गारठला. बहुतांश राज्यामध्ये रात्रीचे तापमान 10 अंशापेक्षा खाली आणखी उतरणार. संपूर्ण नोव्हेंबर महिना चांगल्या थंडीचा. 79,10,000 रुपयांची 370 क्विंटल सुपारी जप्त. 3 ट्रकमधून होत होती अवैध वाहतूक. सावनेर पोलिसांची मोठी कारवाई. यालाच विकास म्हणायचं का? रस्त्यावरील खड्डे, वाहतुकीसाठी तारेवरची कसरत. मनपाच्या निवडणुकीत भाजपाचे स्वतंत्र रणनीतीचे संकेत, महायुतीचे चित्र धूसर, शिंदेसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस प्रतीक्षेत. अकोला जिल्ह्यातील 16,000 हेक्टरवरील पेरणी आटोपली. यंदाच्या रब्बी हंगामात जिल्ह्यात 1,58,957 हेक्टर क्षेत्रातील पेरणीचे नियोजन करण्यात आले. सौर मीटरचे बिले न दिल्याने वीज कंपनीला दंड, ग्राहकांची तक्रार, डेटा पाठविण्यास 6 महिन्याचा होत आहे विलंब. धरणे तुडुंब, मात्र पाणी मिळेना, रब्बीच्या पेरण्या खोळंबल्या. गतवर्षी नुकसान, यावर्षी शेतकऱ्यांना टरबुजापासून आशा. अकोला जिल्ह्यात सोयाबीनचे दर 4740 रुपयांवर. येवला तालुक्यात रब्बी हंगामात 11,289 हेक्टर पेरणीचे उद्दिष्ट, 1535 हेक्टरवर पेरणी, खरीपाची पिके शेतातच पडून. जिल्ह्यास रब्बी हंगामासाठी मिळाले विशेष अनुदान, 302 कोटी 28 लाख 13 हजार मदत वर्ग. जिल्ह्यासाठी एकूण नुकसान भरपाईची रक्कम आपण स्क्रीनवरती बघू शकताय. दिंडोरी तालुक्यात अतिवृष्टीचा तडाखा, द्राक्ष उत्पादनात घट, द्राक्षे वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी सासवड यवत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये ग्रामस्थांनी वृक्षारोपण करून केला निषेध. रस्त्यावरील प्रचंड प्रमाणात मोठे खड्डे पडले असल्याने नागरिकांमध्ये होतोय मोठ्या प्रमाणात संताप.
कांदा पिकातून भांडवली खर्चही वसूल होत नसल्याने पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याचा शेतकऱ्यांचा निर्णय. प्रतिकूल हवामानामुळे 75% पीक पिवळे. कंटेनरच्या धडकेत मृत्युमुखी पडलेल्या डॉक्टरांच्या वारसांना 92 लाख रुपये भरपाई द्या. कंटेनर चालक, मालक, विमा कंपनी यांना न्यायालयाचा आदेश. दुचाकीवरून नेताना बँकेची तब्बल 25 लाखांची रक्कम चोरट्यांनी लुटली. पैठण पाचोड मार्गावरील दावरवाडी येथील घटना. कोपरगावात नरभक्षक बिबट्याला केले ठार. ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवसाचे सर्वाधिक उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्याला मिळणार 50,000 रुपये. दिल्लीतील स्फोटानंतर अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनही होते हादरले, सीसीटीव्ही फुटेजमधून झाले स्पष्ट. सर्वांचा डेटा आता सुरक्षित, डिजिटल प्रायव्हसी कायदा लागू, 18 महिन्यात नियमांचे पालन.